उभा राहा, दे बॉल दे इकडे.
नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. मी आलेली आहे बदलापूरला आणि आज आहे रविवार. बुद्धांश काल रात्रीच वर्षासोबत आला होता आणि काल रात्री आम्ही खूप मस्ती केली, जेवून लवकर झोपूनही गेलो.
लांब जा, लांब जा, अजून जा, तिकडे जा.
पण आज रविवारचा दिवस आहे. वर्षाही तिच्या नवीन घरासाठी टी व्ही बघायला गेली होती आणि बुद्धांशला इकडेच घरी ठेवून गेली.
या जोरात मारायचं.
दिवसभर मीही घरातली कामं आटपून घेतली आणि आम्ही आज ठरवलं की संध्याकाळी क्रिकेट ब खेळायला जायचं असा प्लॅन केला.
मार जोरात.
बुद्धांश पण खूप खुश झाला आणि मी त्याला घेऊन संध्याकाळी आपल्या बिल्डिंगच्याच खाली आले होते. खूप मुलं तिकडे खेळत होती, स्पेशली मुलींची टीम खेळत होती. आणि मी आणि बुद्धा आम्ही आमची मस्तपैकी प्लास्टिकची आणि मोठा बॉल घेऊन इथं खेळायला आहोत. ह्यावेळेस श्री पण माझ्यासोबत नव्हता, तो मुंबईलाच थांबला आणि पप्पा पण नसल्यामुळे तोही एकटाच पडला होता. पण बुद्धांशला अल्टरनेट कोण ना कोणतरी हवं असतं. जर श्री असला तर पप्पा असले, पप्पा नसले तर श्री असतो.
लवकर टाक. टाक बॉल.
पण मी ऑल टाईम त्याच्यासाठी असतेच. कधी जेवण बनवायला शिकवेन, कधी खेळ करायला किंवा काही पण.
अरे अजून लांबून टाक.
आज ठरवलं होतं की त्याला आज आपण मस्तपैकी फिरून आणूया, खेळूया. पण त्याच्या आईच्या भीतीमुळे मी लवकर त्याला बाहेर घेऊन जात नाही. पण आज खरं क्रिकेट खेळायला आणलं आणि मला इतकं हसायला येत होतं ना त्याला बघून, कारण तो खूप असं वाटतं नवीन नवीन गोष्टी शिकतोय आणि खूप छान डोक्यात पण ठेवतो आणि हिरोगिरी तर एवढा करतो की मला तो बघून बघून व्हिडिओ खूप हसायला येतो.
नाही, तू टाक. हा, इथून टाक बॉल.
आणि तो पण ते सगळं खूप एन्जॉय करत होता, कारण त्याला माहिती आहे की माऊ माझा व्हिडिओ काढते. तो अजून ॲक्टिंग करत होता.
चल तिकडे परत उभा राहा, तिकडे उभा राहा. वन, इकडे उभा राहा. हे घे. ए वाटाणे, इकडे बघ. बुद्धा, इकडे बघ.
नाव काय तुझं? नाव?
ओय, नाव काय तुझं? नाव काय तुझं?
नाव सांग. बुद्धांश नाव सांग.
या वर्षी सप्टेंबरलाच बुद्धांशला चौथं लागला आहे. त्याला अजूनही व्यवस्थित नीट बोलता येत नाही. काही शब्द खूप जड बोलतो, म्हणजेच तो बोबडा बोलतो. पण हळूहळू आमच्याकडनं जेव्हा आम्ही बोलतो तेव्हा तो आमच्यासोबत रिपीट करत राहतो आणि बोलतो आणि खूप शब्द त्याने त्याचेच ठरवून पण घेतलेले आहेत. खूप गोष्टी छान समजूनही सांगतो आणि आपल्याला मदत पण करतो आणि सांग कामं सांगितलेली तो ऐकतो सुद्धा.
बस मी बघते, नको नाचू ना.
कित्येक लोकांना असं वाटतं की तो मुलगा नाही, ती मुलगी आहे आणि खूप लोकं त्याच्याशी बोलायला जातात.
हे बघ इकडे ये, इकडे ये, इथं उभं राहा,
त्याची हाईट पण खूप मस्त उंच आहे.
इथं उभं राहा.
वयाच्या हिशोबाने तो जरा जास्त मोठा वाटतो, पण वयाने तो खरंच लहान आहे आणि खूप कमी वयात खूप छान मॅच्युरिटी त्याला आलेली आहे.
आता तो दादा पण बॉल टाके ना, एक खालून, एक टप टप्पा नको, खालून टाक. हा खालून टाक. ये तोंड बघ त्याचं. ये ये अरे वा, बुद्धा बॅटिंग करतो. आता छोटा बॉल हा, आता दादा छोटा बॉल मारतो.
आमच्या घरात आणि त्याच्या घरातही तो खूप लाडका आहे.
तो पण पळतो.
सगळे त्याला एवढं प्रेम करतात आणि एवढं लाड करतात ना, मी तर वेडी होते त्याला बघून.
आता तुम्ही खेळा, आता तुम्ही खेळा, आता तुम्ही खेळा.
जेव्हा जेव्हा मी बदलापूरला आणते तेव्हा तेव्हा आई त्याला घेऊन येते त्याची आणि आम्ही दोघं खूप छान राहतो.
ए माये, तू दादाला बॉल फेकून दे. दादा ए ह्याला छोटा छोटा बॉल फेकू दे, ह्याला छोटा बॉल.
फार कमी वेळ भेटतो मला त्याच्यासोबत, कारण मी स्वयंपाकात असते कधी कधी. पण जेव्हा टाईम मिळेल ना तेव्हा असं त्याला उंडकून आणूसे वाटतं मला. खूप गुणी आहे बुद्धा, खूप गुणी आहे. खूप सर्व काही त्याला कळतं.
वाव, बघ दादाने
भेटला.
है ना. हा टाक आता. वाव, आता परत दादाला बॉल टाक. बाप रे, बघ दादाने किती जोरात मारला. ते बॅग घे, बॉल घे. तर मग तो बॉल घ्यायचा बुद्धा. जा तू पण फेक.
दादाला बॉल फेक आता. दादाला उभं राहू दे आधी, थांब, दादाला उभं राहू दे. हा इकडे इकडे उभा राहा, इकडे उभा राहा. हा इथून फेक, जा घेऊन ये बॉल. इकडे इकडे ये, इथं उभा राहा आता. हे बघ इकडे इकडे इथं उभा राहा.
एवढ्या मोठ्या मुलांसोबत पण तो क्रिकेट खेळतो ना, हे बघून मला आनंद झाला, कारण तो खूप छान रिस्पॉन्स करत होता त्यांच्यासोबत आणि तो समजत होता की काय कसं खेळतात, काय करतात, पळत होता, बघत होता सर्व काही.
बाप रे, हा बघ, हा बघ, आला आला. अरे अरे गेला गेला परत, थांब. घे बॉल. ओके, उद्या उद्या बॉल.
त्याची ती मित्र निघून गेली दुसरीकडे आणि आम्ही जरा आराम करत बसलो. मला म्हणत होता की मी पुन्हा क्रिकेट खेळणार आणि माऊ उद्या खेळणार. आता काय करायचं इथून पुढं, त्याची आई पण आली नव्हती म्हणून आम्ही दोघांनी ठरवलं की आपण गार्डनला जाऊया. तो लगेच म्हणाला ठीक आहे, म्हणून बराच वेळ मी त्याला गार्डनमध्येच फिरवलं आणि तो घसरगुंडी झोका वगैरे खेळून झाला.
कसा बुद्धा रडत आहे.
चड्डी टाकली ना काळीवाली
काळी हीच आहे ना?
ही आणि आणखी एक आहे ना काळी.
ही काय घातली ही कोणती?
ही आणि आणखी एक आहे ना.
हे ठेव बॅगेत ठेवून दे, पडन तुझ्याकडून ना, पडणार रस्त्यावर. ठेवून दे मम्माच्या बॅगेत ठेव.
बॅगेत ठेव बाबू.
मग तिथे गेल्यावर काढ आणि पप्पाला दाखव. हा पप्पाला दाखव. ओके, स्पीकर वाजून दाखव. हा मम्माच्या मोबाईलला लाव आणि गाणं दाखव आणि पप्पाला नाचून दाखव.
गाणं लावायचं.
आपण कसं नाचत होतो.
मग तसं नको ना जाऊ ना, नको ना बाय ध्यान पडू.
ऑलमोस्ट आठ वाजले होते आणि वर्षा घरी आली होती. उद्या सोमवार असल्यामुळे तिलाही कामाला जायचं होतं आणि ती त्याला घरी घेऊन जायला निघाली होती आणि त्याला हट्टाने घरी जायचं नव्हतं त्याच्या, कारण त्याला इथे राहायचं होतं, खेळायचं होतं माझ्यासोबत.
मला पण नाही घेऊन जाणार.
तो खूप मुश्किलनी रेडी होत होता. मी त्याला प्रत्येक वेळी समजत होते, त्याला त्याचा आवडता स्पीकर दिला छोटा, त्याला स्पीकर खूप आवडला तो नाचण्यासाठी, पण तो काही रेडीच नव्हता होत.
चला बाबा, मी चप मी येते. चल ये चप्पल.
मध्ये मध्ये रडत होता.
चल लवकर ये, चल.
जायचं नाव घेतल्यावर खूप रडायला लागला.
लवकर ये, गाडी उभी राहिली खाली. आई ये.
खूप अवघड वाटतं आता. हल्ली तो खूप रडायला लागला जाताना. मला मागे पण आई म्हणाली होती की तो हल्ली आता खूप रडतो.
कोण आहे ती? मम्मी आहे प्रेशाची.
आणि आज मी पण पाहिलं आणि वर्षासुद्धा त्याला हट्टाने घेऊन चालली होती.
चल चल चल, ए चप्पल घालतात.
मी तिला बोलले होते की त्याला ठेव, मी त्या आहे, मी त्याला घेऊन येईन, घरी पोचवेल जर तो रडला तर.
एक एक चप्पल घालतात.
पण तिचा नकार होता म्हणून मी पण जास्त काही बोलू नाही शकले. आई पण म्हणाले लहान आहे मुलं, हट्ट करतात, तो नाही झोपला तर रात्री त्याला कुठे घेऊन जाणार, म्हणून मी पण विषय सोडला.
घरी गेल्यावर काय आता लगेच
पण बघवत नव्हतं, तो खूप रडत होता. मला नाही आवडत बुद्धांश रडतो तेव्हा.
काय करू?
चला, त्या पप्पा तिकडे वाट बघताय.
तुला मी घेऊन नाही जाणार मम्मा मध्ये. ना नको येऊ तुझा घरी जा, जा नको येऊ जा.
न गप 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 गप, बावरड नको.
बघ मम्मा.
तू शाना आहे ना.
चल
जा नको येऊ तू, नको कशाला येतो तू?
जाऊ दे.
गप गप. माऊ माऊ जा.
चल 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 ये. ए तू दाब, हे दाब, खाली दाब, दाब, हा ते दाब.
सरक बाजूला सरक. हे पाठीमागे करंट आहे.
हा बस झालं.
करंट लागतो हा.
नाही जातो उभा.
नाही लावायचा.
ओढू बिडू नका त्याला, जाऊ दे काढत काढत.
नाही ग, मी नाही ओरडणार, तो बसेल गप्प. चल जा तू, जा, मी नाही जा. जा, मी जाते जा. हो ते काय मावशी आजीसाठी.
ए, जायचं नाही.
त्याला मला ऑफिसला जायचंय.
थांबतो ना तू इथे?
एक सुट्टी असेल.
ए, थांब ना तू इथे. थांबणार ना?
अहो नका बोलू असं.
रडेल अजून तो. आम्ही म्हणून म्हणून आणलंय त्याला बाहेर.
कारण तो मागे पण एकदा चालला होता ना, जायला मागे पण हे करतो.
हा चला, गाडी आली, गाडी आली आपली, चल.
अरे आपल्याला मम्मा मध्ये पण जायचंय ना आता. तू नाही येणार? तू नाही येणार मम्मा मध्ये?
चल ये. ए असं नाही करायचं.
गप, रडायचं नाही तसं.
तो वाजून दाखव ना स्पीकर पप्पाला. पप्पाला स्पीकर दाखवायचा. पप्पाला स्पीकर दाखवायचा.
गार बघितलं?
हा हा ना, गारे.
गार किती आहे.
एक तर पाऊस पडला शेवटी नाकापर्यंत आणि एवढा
कुठे पाऊस आहे?
पाऊस पडून गेला म्हणून गार झालाय ग.
चला बसा बसा बसा.
बुद्धा रडायचं नाही रस्त्यात, ए, रस्त्यात रडायचं नाही.
बाई काय पोरगा
ते अंकल आहे ना.
मला
आरवीला पण असाच करतो, त्या टियाला पण असाच करतो.
या
घरी घेऊन चला मला, घरी घेऊन चला.
त्याला व्यवस्थित करा.
हे गार आहे माझ्या जवळ बसतो. टू टू
वर्षा तुला ओढणी घेऊन जा ना. ए ओढणी घेऊन जा ना.
two two six nine. अरे मा माऊला ना डॉक्टरकडे जायचंय आता, सुई
अरे सुई
हा मला ताप.
टोचायला.
टोचायचा असे मावला.
मग तू कुठे जाणार का तिच्या?
वर्षा सगळ्यांना चालेल घेऊन घे. गार आहे खूप.
हा हा चल.
बस ठीक से लेके जा.
उधर ही रहता हूँ मैं भी.
हा हा किधर रहते हो?
हाँ उधर के हो
ये ना मोहन सबर भी है ना, अंबर कॉलनी आहे.
हाँ.
हाँ, नवरे.
त्याला बघ, पकड त्याला.
पकडून जा. ए, मला ताप आला, मी इंजेक्शन मारून येत्या. जा जा जा, बाय. आईला बेकार काम झालं इथं.
त्याला घेऊन गेलीस ना खाली खेळायला, मग लेकरं ध्यान धरतात.
दिवसभर एवढा छान खेळला आणि छान राहिला, त्याचा आता जाताना रडणं बघून आम्हाला चांगलं नव्हतं वाटत. खूप जीवावर आलं होतं त्याला पाठवायला, पण आता काय बोलणार, शेवटी त्याच्याही विचार करावा लागेल.
एवढं कधी पप्पा आला असता तर बरं झालं असतं. तो घेऊन गेला असता तर काही नाही तोडलं.
त्याचा जास्त जीव त्याच्या पप्पामध्ये खूप आहे.
पप्पा आला.
आणि सचिन येणार होता त्याला घ्यायला, पण बाहेर खूप थंडी असल्यामुळे तो म्हणाला की तुम्ही दोघांनी परीक्षाने या, म्हणूनच त्याला पाठवून दिला. पण सचिन असता तर मला खरं टेन्शन नसतं आलं. त्याने खूप छान त्याला हँडल केलं असतं आणि न रडता तो निघून गेला असता. पण ठीक आहे, आता काय करणार.
अरे मैं है ना.
मी नंतर त्याच्या आईला आता फोन करून विचारणार आहे की तो व्यवस्थित आहे की नाही, कारण आज झोप नाही लागणार मला असं वाटतं. वर्षा तर तिच्या घरी गेलेली आहे. आम्हीही जेवून मोकळे झालो आहे. आत्ता फक्त अंथरूण टाकून झोपायचं आहे. आजचा दिवस माझा खूप बिझी गेला आहे, कारण वर्षा आणि बुद्धांश होता. आता उद्यापासून थोडं रिलॅक्स असणार आहे. तर नक्की तुम्हाला व्लॉग कसा वाटला, आवडला का, नक्की मला कमेंट करून सांगा. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.